लागवडीपासून ते आतापर्यंत तुमचा खर्च अंदाजित किती असेल?
सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च.
नाही, पटणार नाही.
मग एक लाख
मग आता त्याच्यात मल्चिंग हे हे ते बरेच भानगडी.
पस्तीस हजार रोप, पंधरा हजारचं मल्चिंग, पन्नास दहा हजारचा बेसल डोस, लागवडीला सोळा हजार, शहात्तर हजार आणि फवारण्या सगळं धरून ऐंशी हजार, म्हणजे
हा, पन्नास हजार, सोळा हजार, हा किती झाले? शहात्तर हजार. म्हणजे चार हजाराच्याच फवारण्या झाल्या का?
नाही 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 ऐंशी नव्वद हजार समजा. तर नव्वद तू सांग, नव्वद हजार ते एक लाखापर्यंत माझा खर्च आहे.
नव्वद हजार रुपये.
हा असं.
कारण रोप विकत होतं म्हणून असं सांगतो म्हणून
हा, रोप विकत होत ते सुद्धा. हा, मग तिथं अजून तुझे तुमचे वाचत ना.
हा
म्हणजे पस्तीस हजार माझे वाचले असते.
म्हणजे नाही नाही तू एक काम कर, रोप सोडून दे.
हा
तू सा- साधारण सांग ऐंशी ते पंच्याऐंशी हजार सांग. हो, ऐंशी ते पंच्याऐंशी हजार.
हा.
मग मी ते सांगितलं ऐंशी हजार.
येस.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कुठं आलो आहोत तर आपण आलो आहोत बहुचर्चित जो मल्चिंगवरील कांदा लागवडीचा जो प्रोजेक्ट होता तो आज हार्वेस्टिंग होतोय आणि आजच आपण तिथे आलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, गेल्या चार महिन्यापासून या शेतकऱ्याने जो सह्याद्री बायोटेकच्या माध्यमातून माती परीक्षण ते अगदी हार्वेस्टिंग पर्यंत जे मार्गदर्शन फॉलो केलेलं आहे, आज त्याच्या कष्टाला फळ आलेलं आहे आणि ते त्यांनी फळ कसं मिळवलं, ते समाधानी आहेत का, तेच मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. हे पोहोचवण्याचा एक उद्देश म्हणजे भविष्यात देखील तुम्ही हा प्रोजेक्ट तुमच्या स्वतःच्या शेतात राबवा, अधिकाधिक उत्पादन घ्या आणि बाजारभावाचा कोणताही विचार न करता जर आपण उत्पादन काढण्यावर भर दिला तर शंभर टक्के आपण आपली शेतीमध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आज अशाच एका प्रगतिशील आणि यशस्वी शेतकऱ्याकडे आपण आलो आहोत. यापूर्वी बऱ्याच वेळा मी तुमच्या भेटीला त्या शेतकऱ्याला आणलेला आहे, पण आज त्याचा आनंदाचा दिवस आहे, कारण की आज त्या मल्चिंगवरील बहुचर्चित आणि वाट बघायला लावणाऱ्या असा हा प्रोजेक्ट आज रोजी हार्वेस्टिंग होतोय. तर शेतकऱ्याच्याही काय भावना आहेत त्याही आपण बघूया आणि त्याला याबद्दल सविस्तर चर्चा करूया. चला तर मग, तर नमस्कार दादा, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी शेतकरी किरण नारायण अभंग, राहणार नगर.
बर, मला एक गोष्ट सांगा की तुमची बऱ्याच वेळा मी मुलाखत घेतली, यापूर्वी तुम्ही अनेक अडीअडचणी सांगितल्या, शंका सांगितल्या, शिवाय सह्याद्री बायोटेकच्या मार्गदर्शनानं तुम्ही माती परीक्षणापासून आता काढणीपर्यंत जो जो काही खर्च तुम्हाला आला तर साधारण किती खर्च आला असेल एक एकराला?
पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च एक.
बस, म्हणजे मग प्रत्येक शेतकऱ्यांना मल्चिंगवर कांदा लागवड केली पाहिजे.
हा केली पाहिजे.
बर, इतकं सगळं तुम्ही कष्ट केल्यानंतर, व्यवस्थित नियोजन व्यवस्थापन केल्यानंतर आज तुमच्या भावना काय आहेत, तुमचा हा जो कांदा आहे तो बघून?
माझ्या भावना एकदम आनंदित आहे, कारण मी असा कांदा परत पिकवलेला नव्हता आणि मी बघितलेला पण नव्हता. कारण कांदा एकदम सफरचंदासारखा आहे, साईज मोठी आहे आणि मनात भरासारखा आहे आणि त्याचा कलर पण चांगला आहे, वजन चांगलं आहे, थिकनेस पण चांगला आहे. पंच्याहत्तर ते नव्वद एम एम पर्यंत थिकनेस.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना सांगितलं अगदी माझ्या शेतामध्ये कांदा नाही तर सफरचंद पिकलं, ते का ते मी तुम्हाला निरीक्षण नोंदवून सांगतो. तुम्ही बघा, साधारण कोणत्याही तुम्ही ढिगाजवळ जा तर मी इथला ढीग उचलतोय आणि तुम्ही बघा, कॅमेरा क्लोज करा, तर मित्रांनो, हा कांदा जवळजवळ साठ ते पासष्ट एम एम पर्यंत आहे आणि हातामध्ये जर पाहिलं तर तुम्ही छोट्यातला छोटा कांदा हा चाळीस एम एम चा आहे. म्हणजे तुम्हाला जर विचार करायचा झाला तर हा कांदा जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के साठ ते पासष्ट एम एम चा आहे आणि उरलेला टोटल कांदा हा चाळीस एम एम चा आहे. अशा प्रकारे या कांद्याची फुगवण झालेली आहे. दादा, मला एक तुम्ही सांगा की हा कांदा इतका फुगवण झालाय किंवा याची साईज अशी बनली, तुम्ही फुगवणीसाठी विशेष काही काम केलंय का?
फुगवणीसाठी सह्याद्री बायोटेकचे औषध वापरलं, स्लरी सोडली, पोटॅशियम बॅक्टेरिया प्लस सरकी ढेप, गूळ, डाळीचं पीठ आणि अंडे.
हे सगळं तुम्ही फुगवणीसाठी सोडलंय.
हो हो.
मला एक सांगा, तुम्हाला किती टेक्निकल नॉलेज आहे मला माहित नाही, पण आपल्या महाराष्ट्रीय पठारी भागामध्ये पोटॅश जमिनीत जास्त दिसून येतो, तरी देखील तुम्ही या सगळ्या गोष्टींचा सेंद्रिय पद्धतीने वापर केला, तर असं का?
बरोबर. माझ्या शेतात पोटॅशियम जास्तच होतं, पण माती परीक्षणानुसार त्यांनी मला पोटॅशियमच्या स्लरी सोडायला लावल्या. त्याचं कारण असं की त्या पोटॅशियमचा अपटेक वाढतो, अपटेक वाढल्यामुळं त्याचं साईज वाढते.
शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याच्या दृष्टीनं त्याच्या विचारानं आपण जर आपल्या शेतीमध्ये ते सगळं इम्प्लिमेंट केलं, नियोजन केलं, तर आपल्याला देखील या पद्धतीचा कांदा पिकल्याशिवाय राहणार नाही. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या सीजनला फवारण्यांची सगळ्यात कमी गरज पडली, तर हे मी सांगतोय शेतकऱ्यांना, हे बरोबर आहे का?
हो बरोबर. तीन फवारण्या घेतल्या, एक तणनाशक, बुरशीनाशक आणि नंतर सिलिकॉनची फवारणी घेतली सनबर्निंगच्या संरक्षणासाठी.
हा, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष द्या की सनबर्निंगने देखील आपल्या कांद्यामधलं वजन कमी होऊ शकतं, पात भाजून जाते, त्याच्यामुळे साईजलाही प्रॉब्लेम येतो. तर या शेतकऱ्यानं सर्व गुण संपन्न असं नियोजन केलेलं आहे. फुगवणीमध्ये सेंद्रिय घटकांचा वापर करण्याबरोबरच वरती तापमानापासून पातीचं संरक्षण होण्यासाठी सिलिकॉनची देखील फवारणी केलेली आहे आणि आज रोजी हा शेतकरी आनंदित आहे. आणि मी देखील इथं हजर झाल्यानंतर मला शंभर टक्के असं वाटतंय की तीस टन प्लस इतका कांदा येथे प्रति एकर निघायलाच पाहिजे. आम्ही त्या दृष्टीनं काही इथं प्रॅक्टिकल घेतोय, तर ते देखील काही तुम्ही क्षणचित्र बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपण अंदाजित सरासरी येथे काढलेली आहे, त्याचा तुम्हाला मी माप सांगतो. या एका एकरमध्ये सत्तावन्न बेड केलेले आहेत आणि तुम्ही समोरच्या क्लिपमध्ये बघू शकत असाल तर आम्ही मजुरांकडून फक्त एका बेडचे कांदे कापून घेतलेले आहेत आणि जे प्लॅस्टिकचे घमेले आहेत ते आम्ही मोजून घेतलेले आहे आणि सर्वसाधारणपणे पंधरा ते सोळा किलोचं एक घमेलं बसतं. तर आपण जनरली पंधरा किलोचं घमेलं धरलेलं आहे आणि एका बेडवर कमीत कमी पस्तीस घमेले इतका कांदा निघालेला आहे, म्हणजे तो एकूण होतो पाचशे पंचवीस किलो. तर आपण सामान्यपणे प्रति एकरमध्ये सत्तावन्न बेड धरले. बेडची लांबी रुंदी होती दोनशे फूट गुणिले साडेतीन फूट असा बेड होता.
तर या बेडमध्ये पस्तीस घमेले पंधरा किलोचे निघाले. या पद्धतीनं एका बेडला पाचशे पंचवीस किलो कांदे निघाले. असे एका एकरमध्ये सत्तावन्न बेड होते. तर असं एकूण तीस टनाचं उत्पादन या शेतकऱ्याला आज रोजी निघालेलं आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, हे कांदे साठवल्यानंतर नैसर्गिकरित्या जे वजन कमी होईल ते होईल. त्यानंतर देखील जर कांद्याची आपण वाढ वगैरे बघितली तर कांदा टणक आहे, मोठी साईज आहे, कोणत्याही प्रकारची बुरशी नाही. अगदी हार्वेस्टिंग पर्यंत मुळ्या या संरक्षित होत्या आणि मान जी म्हणाल तर ती व्यवस्थितपणे त्यातून रस उतरलेला होता. अशी सगळी परिस्थिती बघता साठवणुकीनंतर देखील याचं वजन फारच कमी कमी होईल, हे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं प्रति एकर तीस टनाचं ॲव्हरेज आज रोजी आपल्याला दिसून आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, याच पद्धतीनं तुम्ही देखील पुढच्या वर्षी माझ्या चॅनलच्या संपर्कात राहा. समोर मी सह्याद्री बायोटेकचा नंबर देतोय, त्या नंबरवर तुम्ही संपर्कात राहा, माती परीक्षण करा आणि वेगवेगळ्या पद्धतीचं कांद्यामध्ये आपलं नियोजन करून बाजारभावाचा विचार न करता जर उत्पादनावर आपण भर दिला तर शंभर टक्के आपण कांदा शेतीमध्ये सक्सेस होऊ. आपण सरकार विरोधात किंवा बाजारभावामध्ये ज्या घडामोडी घडतात त्यापेक्षा आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढण्यावर आपल्याला भर द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की आज मी तुम्हाला जी माहिती दिली आहे ती बघून ऐकून तुम्ही शंभर टक्के समाधानी झाले असाल आणि पुढच्या वर्षी जर तुम्ही या प्रोजेक्टमध्ये सामील होऊ इच्छिता तर सह्याद्री बायोटेकला संपर्क करा, ते तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन नक्की पुरवतील. तर चला, तुम्हाला जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, आवडलं तर लाईक करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.